नमस्कार, जय शिवराय, जय भीम. तर सर्वांचं welcome आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आपण जे युवा प्रशिक्षणार्थी विद्यार्थी आहोत, कुठे ना कुठे आपल्यासाठी थोडीशी पॉझिटिव्ह गोष्ट सध्या चालू आहे. तर आता जसं तुम्हाला माहितीच असेल की याच्या आधी आपल्याला जे नागपूरचे खासदार आहेत आपले नितीनजी गडकरी, जे त्यांनी मुख्यमंत्री साहेबांना देवेंद्रजी फडणवीसला प्रॉपर आपले ज्या मागण्या आहेत त्या बाय त्यांनी पाठवलेल्या आहे. आपल्यासाठी भरपूर सपोर्टिव्ह त्यांचा नेचर दिसला आहे. तशाच प्रकारे जे आपले आता जे प्रशिक्षणार्थी होतं यांच्या प्रयत्नाला कुठे ना कुठे यश पोहोचलं आहे असं म्हणू शकतो आपण, की जे म मेन आपला जो विभाग आहे कौशल्य रोजगार विभाग, याचे जे महत् जे मुख्यमंत्री आहे ज्यांच्याकडे हा विभाग आहे मंगल प्रभात लोढा सर, यांच्यापर्यंत आपलं जे निवेदन आहे, आपलं जे पत्र आहे बाय हँड देण्यात आलेलं आहे. आणि ते सुद्धा जे राज्याचे आपले मंत्री आहे म्हणजे अन्न व औषध प्रशासन जे मंत्री आहे नरहरी शिरवाळ सर, तर त्यांच्या थ्रू ते देण्यात आलेलं आहे. त्यांच्यासोबत शिर्डीचे माजी लोकसभा खासदार सदाशिवजी लोखंडेसुद्धा अवेलेबल होते तिथे. आणि काही जे आपले प्रशिक्षणार्थी आहेत पूर्ण महाराष्ट्राच्या थ्रू त्यांनी तिथे समोरून त्या सर्व गोष्टी केलेल्या आहे, प्रतिनिधित्व केलेलं आहे. तर जे मंगलप्रभात लोढा सर आहे यांच्यापर्यंत आपलं कुठे ना कुठे निवेदन पोहोचलं आहे. त्याचप्रकारे मुख्यमंत्री सरांना सुद्धा निवेदन पोहोचलेलं आहे नितीन गडकरी साहेबांच्या थ्रू. तर अशी आपल्याला जी महत्त्वाची काही लोकं आहेत ज्यांच्या नेतृत्वाने जर आपलं मागण्या होणार तर हे आपल्यासाठी खूप चांगलं राहणार आहे आणि आपण आपला प्रयत्न जारी ठेवायला पाहिजे. जसं आपण आपल्या आस्थापनाकडनं जे लेटर लिहून मागत आहोत, जे विनंतीपत्र किंवा म्हणू शकता मागणीपत्र आपण जे कौशल्य विभागाला पाठवायचं आहे, तर हे लवकरात लवकर प्रोसिजर करून घ्या. तुमच्या आस्थापनातले जे मेन अधिकारी आहे त्यांच्या थ्रू तुम्ही ते लेटर बनवून प्रॉपर पाठवा. लेटर हेड तुम्हाला टाकलेलं असेल ग्रुपवर, माहि ग्रुपवर माहितीच आहे की कशा प्रकारे टाकायचं आहे, कशा प्रकारे लिहायचं आहे, ते हे प्रॉपर तुम्हाला दिसून जाईल. तरीही मी माझ्या व्हिडिओमध्ये पण टाकून देते. ते तशा प्रकारे कॉपी तुम्ही व्यवस्थित तुमच्या आस्थापनाकडनं लिहून घ्या. तुमच्या आस्थापनाचं तिथे नाव, तुमचा जिल्हा, तुमचा नंबर, तुमचं नाव, तुमचं पोस्ट हे सर्व मेन्शन करून स्टॅम्प, सिक्का, साईन सर्व घेऊन तुम्ही जे आहे बाय पोस्ट, बाय मेल दोन्ही प्रकारे कौशल्य रोजगार विभागाला पाठवायचं आहे. ठीक आहे, आपल्यासाठी कुठे ना कुठे सकारात्मक होणार आहे, कारण की आता मंगलप्रभात लोढा जे सर आहे यांच्यापर्यंत सुद्धा पोहोचलं आहे, मुख्यमंत्री साहेबांपर्यंत पोहोचलं आहे. पण पूर्ण यांचा पॉझिटिव्हच रिस्पॉन्स आहे असे आपल्या ग्रुपवर मेसेजेस व्हायरल होत आहे की जी चर्चा झालेली आहे त्या चर्चेमध्ये कुठे ना कुठे पॉझिटिव्हच रिस्पॉन्स आलेला आहे. तर नक्की आपल्यासोबत चांगलं होणार, आपला कार्यकाळ पण वाढून मिळणार, आपल्याला जे क्वालिफाईड स्टुडंट आहे त्या पोस्टसाठी त्यांना प्रॉपर व्यवस्थित जॉबसुद्धा भेटेल आणि पेमेंटमध्ये सुद्धा वाढ होईल. अशीच होप सर्वे करा आणि असंच होणार. पॉझिटिव्ह विचार करून तर नक्की पॉझिटिव्ह होणार.
हे लेटर आहे, हे लिहायचं जिल्हा कौशल्य विभागाला की विषय टाकायचं मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाचा कार्यकाळ वाढवून देऊन पुन्हा नियुक्ती देण्याबाबत. महोदय, उपरांत विषयान्वये आपणास विनंती करण्यात येते की C M Y K P वायच्या प्रशिक्षण योजनेअंतर्गत आपल्याकडून आमच्या आस्थापनेमध्ये तिथे नाव प्रशिक्षणार्थी म्हणून सहा महिन्याकरता नियुक्ती देण्यात आली होती, परंतु त्या प्रशिक्षणार्थीचा कार्यकाळ संपुष्टात येत आहे. आपणास आस्थापनात असताना दिलेली कामे व्यवस्थितरित्या पार करत आहे असे निदर्शनास आले व तिची वागणूकसुद्धा नम्रतापूर्वक आहे. तरीही विद्यार्थ्याचे जे जी आर आहे त्यामध्ये नमूद असलेला मुद्दा क्रमांक चार पॉईंट पाच व कौशल्य वि विकास विभागाच्या उपायुक्त यांच्या म्हणण्यानुसार आमच्या आस्थापनेच्या मनुष्यबळाची गरज पाहता विद्या प्रशिक्षणार्थीला पुन्हा नियुक्ती देण्याबाबत विनंती, असं याच्यामध्ये लिहिलेलं आहे. प्रॉपर वाचून घ्या आणि अशा प्रकारचंच प्रिंट करून तुमच्या जे आस्थापनातले जे मेन अधिकारी आहे त्यांच्या सही आणि सिक्का घेऊन द्यायचं. हे बघा, मंगलप्रभात लोढा सरांना निवेदन देण्यात आलेलं आहे.